ताज्या बातम्यांसाठी MH news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक.
3 लाख रुपये देऊन आणलेली बायको निघाली एका मुलीची आई. 2 दिवसातच संसार मोडला. MH news चॅनलचा एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट. मी अशिक्षित, 1.5 एकर खडकाळ जमीन. आमचे आयुष्यच ऊस तोडणीत गेले. आता 28 वर्षांचा झालो. 2-3 वर्षांपासून लग्नासाठी बायको पाहतो, पण भेटलीच नाही. मजूर असलो म्हणून काय झाले, मी पण माणूसच. मलाही बायको पाहिजे ना, म्हणूनच बायकोसाठी 3 लाख रुपये दिले. परंतु आमचा संसार 2 दिवसांचाच राहिला आणि बायको निघून गेली. पोलिसांनी तपास केल्यावर ती 5 वर्षाच्या एका मुलीची आई असल्याचं समजले. आता काय, पैसेही गेले आणि बायकोही, पुन्हा मी एकटाच, अशी व्यथा 2 दिवसांपूर्वी फसवणूक झालेल्या तरुणाने मांडली आहे. राहुल, नाव बदललेले आहेत, राहणार वडवणी, याची घरची परिस्थिती गरीब. आई वडील, मोठा भाऊ आणि राहुल हे सर्वच ऊस तोडणी करतात. मागील वर्षी कर्नाटकात गेल्यावर त्यांची ओळख यमुनाबाई शिंदे, राहणार सेलू, जिल्हा परभणी हिच्यासोबत झाली. राहुलने तिच्याजवळ बायको पाहिजे म्हणून आशा व्यक्त केली. त्याप्रमाणे 31 मे रोजी यमुनाबाई हिने राहुलला कॉल करून सेलूला मुलगी पाहायला बोलावले. त्याच दिवशी मुलगी पसंत करून ते परत गावी आले. त्यानंतर 1 जून रोजी मंदिरात विवाह लावला. दुसरा दिवस देवदर्शन झाल्यानंतर 3 जून रोजी सत्यनारायणाची पूजा झाली. पाहुणे जेवण करत होते, तेवढ्यात नवरीने मैत्रिणीला कॉल करून त्रास होत असल्याचं सांगितले. काही क्षणातच पोलीस घरी आले. त्यानंतर सर्व चौकशी केली असता नवरी आणि तिचे नातेवाईक बनावट असल्याचं समजलं. त्यावरून वडवणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. कोणाचा काय रोल? नवरी वैभवी राम शेटे, राहणार संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. मध्यस्थी यमुनाबाई शिंदे, राहणार सेलू, जिल्हा परभणी. नवरीचे काका मावशी उमेश राठोड, चंदा उमेश राठोड, राहणार अकोला. वाहन चालक रणजित उत्तम आहेर. नवरीची मैत्रीण मनीषा नरेंद्र नन्नवरे, दोघेही राहणार संगमनेर. राठोड दाम्पत्यास 2.5 तर मध्यस्थीला 50,000. 31 मे रोजी दाखवण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर 1 जून रोजी राठोड दाम्पत्य आणि यमुनाबाई शिंदे हे राहुलच्या घरी आले. दुपारच्या सुमारास यमुनाबाईकडे 50,000 तर राठोड दाम्पत्याने 2.5 लाख रुपये घेतले. त्यांच्यासोबत वैभवी देखील होती. तिला सोडून बाकीचे परत गेले. हे सर्व पैसे मुकादमाकडून उचल म्हणून घेतले होते. आगामी हंगामात ऊस तोडणी करून ते परत करणार होतो, असं राहुल म्हणाला. या टोळीचा काय असतो प्लॅन? लग्नाळू तरुणांना शोधायचं, त्यांच्या नातेवाईकांना संपर्क साधून भावनिक करायचे, नंतर लग्न करून 1-2 दिवस सासरी थांबायचे, नंतर घरचे लोक किंवा इतर नातेवाईक आजारी असल्याचं सांगून पैसे उकळायचे. जर हे यशस्वी झाले नाही तर सासरचे लोक त्रास देत आहेत असे म्हणून पोलीस ठाणे गाठायचे. या प्रकरणातही वैभवीने मैत्रीण मनीषाला असेच सांगून बोलावून घेतले होते. परंतु सर्वांची वेगवेगळी चौकशी केल्याने या टोळीचा भांडाफोड झालाय. आता चौघे जण पोलीस कोठडीत आहेत, तर राठोड दाम्पत्य फरार आहे. MH news चॅनलसाठी शौकत पठाण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.